लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या panchvati परिसरात आज सकाळच्या सुमारास गगन कोकाटे या 25 वर्षीय पोलीस पुत्राच्या हत्येची घटना घडली. या हत्येच्या घटनेचा उलगडा करत असताना पोलीस तपासात एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. गगन कोकाटे या मयत युवकाचे त्याच्याच परिसरात राहणाऱ्या एका 39 वर्षीय शिक्षिकेसोबत प्रेमसंबंध होते. मात्र गगनकडून या महिलेला त्रास दिला जात असल्यानं त्या महिलेनं तिच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मदतीनं एका टोळीला 2 लाखांची सुपारी देत गगनची हत्या घडवून आणल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत 5 आरोपींना अटक केलेली असून यातील 2 आरोपी हे अल्पवयीन असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
प्रवीण शहाजी कोकाटे, राहणार वृंदावन नगर, हे आमचे पोलीस खात्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून नाशिक पोलीस दलातून रिटायर झालेले आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार आज त्यांचा मुलगा गगन प्रवीण कोकाटे, वय 26 वर्ष, याचा मेरी कंपाऊंड बिल्डिंग नंबर 3च्या जवळ रोडवर खून करण्यात आला होता. त्यानंतर त्यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासामध्ये असे निष्पन्न झालेले आहे की जो मयत आहे गगन कोकाटे याचे त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका स्त्रीशी काही संबंध होते. त्या संबंधातून त्यांची ओळख वाढली होती आणि त्या ओळखीतून त्यांचं आपसात जास्त जवळीक आली होती. त्यानंतर तो त्रास द्यायला लागला असं तिच्या तिला भासायला लागलं. त्यावरून तिने काही लोक हायर करून, म्हणजे त्यांना 2 लाखाची सुपारी देऊन टोटल त्याचा काल रात्री खून करण्यात आलेला आहे असं तपासात निष्पन्न झालेलं आहे. पोलीस स्टेशन panchvati येथे 103(1) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता तपासामध्ये त्यामध्ये सुपारी देणे, सुपारी देऊन त्यांना पैसे पुरवणे आणि आरोपीविरुद्ध बाकी काय कलमान्वये गुन्ह्यामध्ये आम्ही अटक करत आहोत. आतापर्यंत आमच्याकडे 5 मेन आरोपी आणि 2 याच्यामध्ये विधी संघर्षग्रस्त बालक तपासात निष्पन्न झालेले आहेत. आम्ही आज 5 आरोपींना आता अटक करत आहोत. ती CBS जवळ एका स्कूलमध्ये ती शिक्षकाचं नोकरी करत आहे.
त्यांनी विद्यार्थ्यांना
तिच्या विद्यार्थ्यांच्या ओळखीच्या लोकांना तिने सुपारी दिली होती.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.